दोन गायी आणि मुलींमध्ये जोरदार हाणामारी झाली. सोशल मीडियावर एक हृदय पिळवटून टाकणारा व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये दोन गायी आणि मुलींसोबत काही विचित्र घटना घडते, जी पाहिल्यानंतर तुम्हाला हसू येईल. तुम्ही शांत गाय अनेकदा पाहिली असेल, पण या व्हिडिओतील गाय शांत दिसत नाही. मात्र गाय आणि मुलींमध्ये जोरदार हाणामारी होते. आम्ही तुम्हाला सांगतो की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोक आश्चर्यचकित झाले आहेत. एकीकडे गायीने हे जाणूनबुजून केले नसावे असा विचार प्राणीप्रेमी करत आहेत, तर दुसरीकडे या दोघांच्या भांडणात जखमी झालेल्या मुलीबद्दल काही लोक सहानुभूती व्यक्त करत आहेत. मुलीवर बसलेली गाय या टक्कर पाहून काही लोक हसत आहेत, तर दुसरीकडे लोकांनी त्याची खिल्ली उडवली आहे. मात्र या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर गायीला कोणीतरी हुसकावून लावण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसते, मात्र बेकायदा राहिल्याने गाय मुलीवर बसली आणि दुसऱ्या गायीला धडकली. मग हा अपघात त्या मुलींसोबत होतो. हा अपघात पाहिल्यानंतर आजूबाजूचे लोकही आले आणि त्यांनी मुलीला गायीपासून वाचवले. या व्हिडिओची पुष्टी करता येत नाही. व्हिडिओ व्हायरल झाला होता. ही घटना पाहिल्यानंतर गाय तिच्या अंगावर पडल्याने मुलीला दुखापत झाली असावी असे वाटते. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बहुतांश लोकांना मुलीची काळजी वाटू लागली आहे. किंबहुना काही लोकांनी या व्हिडिओवर विनोदही केले आहेत. दूध पोहोचवल्याचा संदेश देणारा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य प्रमुख कुणाल भानुशाली यांचा अहवाल.